दररोजच्या धावपळीमध्ये हेल्दी नाश्ता बनवणं हे तितकंच इम्पॉर्टंट आहे. तर चला आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे 5 मिनिटात बनणारा हा एकदम इझी प्रोटीन नाश्ता, जो की तुम्ही 5 मिनिटात बनवू शकता आणि ते पण घरातल्या गोष्टींनी. बझी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे प्रोटीन ब्रेकफास्ट रेसिपी, जी सगळ्या मुलांसाठी आपल्यासाठी खूपच उपयुक्त आहे आणि ती 5 मिनिटात बनते. जर तुम्हाला चॅनल आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर. माझा दुसरा पण चॅनल आहे बेला Fashion वर्ल्ड, तुम्ही त्याला पण भेट देऊ शकता. 365 डेच्या या सिरीजमध्ये माझी आजचा हा 7वा एपिसोड आहे, ज्यामध्ये मी डिक्लटर, क्लीन, ऑर्गनाईज आणि DIY series जी आहे ती स्टार्ट केली आहे. तुम्ही माझे आधीचे पण व्हिडिओ बघू शकतात, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर सारी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मिळू शकते. मटकी ही खूपच उपयुक्त आहे आणि स्प्राऊट केलेले, मोड आलेले मटकी किंवा कडधान्य हे आपल्याला नेहमीच उपयोगी असतात आणि त्यांच्यामध्ये प्रोटीनचा सोर्स असतो, कार्बोहायड्रेट असतात. तर ह्या ज्यावेळेस आपण मटकीची एखादी भाजी करतो त्यामधनं एक वाटीभर मटकी तुम्ही काढून ठेवा आणि त्या मटकीपासून आपण आज बनवणार आहे matki bhel, की जी खूप हेल्दी आहे आणि ती जी वजन आपण खूप जास्त कॉन्शियस आहेत आजकाल, तर ते वजन वाढीलाही किंवा वेट लॉस रेसिपी आपण ह्याला म्हणू शकतो. इथे बघा मी एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि खूप साऱ्या भाज्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने भाज्या घेऊ शकता. काकडी आहे, टमाटा आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, नंतर गाजर आहे, बीटरूट आहे. या सगळ्या हेल्दी गोष्टी मी एकत्र करून घेतलेल्या आहेत. तुम्ही यात अजूनही वाढ करू शकतात. यामध्ये मी बघा हा चिवडा आपल्या घरी नेहमीच बनलेला असतो आणि तो एकदम हलका फुलका पचायला सोपा असा मी टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावर टाकणार मटकी. मटकीच्या वरती तुम्ही टाकू शकता चाट मसाला किंवा तिखट, मीठ तुमच्या अंदाजाने. ही मी लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. पण तुम्ही जर आपल्यासाठी चटपटीत तुम्हाला आवडत असेल, आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पण 4 वाजता 5 वाजता काहीतरी खायला पाहिजे असतं, मग त्यावेळेस आपल्या मैदा वगैरे खाण्यापेक्षा तुम्ही असं काहीतरी बनवून ठेवा आणि ते खा, तर तुमचा वेट जो आहे ते कंट्रोलमध्ये राहील आणि आपल्या बॉडीला एकदम हेल्दी गोष्टी मिळतील. इथे बघा मी मटकी टाकल्यानंतर डायरेक्ट सगळ्या व्हेजिटेबल्स जे आहेत त्यांचा एक लेअर बनवलेला आहे आणि मग नंतर परत आपण मटकी, चिवडा आणि त्यानंतर फरसाण टाकणार आहोत, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी मिक्स होतील आणि आपल्याला चटपटीत जी जशी बाहेर मिळते तशी एकदम चटपटीत अशी भेळ जी आहे ती तयार होईल. यामध्ये तुम्ही अजून एन्हान्समेंट करू शकता. यामध्ये तुम्ही ग्रीन चटणी, नंतर आपली जी आंबट गोड चटणी असते ती पण टाकू शकता आणि आपल्या पद्धतीने तुम्ही ही भेळ जी आहे ती बनवू शकता. खूपच हेल्दी आणि टेस्टी बनते, लहान मुलंही खूप आवडीने खातात आणि ते सगळं पचायला खूप हलकं आहे, त्यामुळे ही भेळ जी आहे ती सगळ्यांना आवडते. आणि त्यातल्या त्यात आपण इतके सारे व्हेजिटेबल्स टाकत आहोत तर कुठे ना कुठे आपण सॅलड पण खातोय. या सगळ्या गोष्टी खूप हेल्दी आहेत आपल्या बॉडीसाठी. तुम्हाला ही हेल्दी रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. माझ्या व्हिडिओ ज्या आहेत त्या तुम्ही शेअर करू शकतात. माझ्या चॅनलवर ऑलरेडी डिक्लटर, ऑर्गनाईज, DIY या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला मिळतील, तर तुम्ही जरूर चेक करा. आणि तुमची ही हेल्दी प्रोटीनचा नाश्ता जो आहे तो अगदी 5 मिनिटात बनतो. ज्यावेळेस मला गर्दी असते त्यावेळेस मी अशी मटकी जी आहे ती काढून ठेवलेली असते, त्यामुळे 5 मिनटं हार्डली सगळ्या भाज्या कापून सगळे मिक्स करायला 5 मिनटाचा वेळ लागतो. आणि खूप हेल्दी रेसिपी तुम्ही डेलीसुद्धा बनवू शकतात वेगवेगळ्या स्प्राउट्सपासनं. तर जरूर चॅनलला लाईक करा. अशाच इम्पॉर्टंट माहितीसाठी तुमचे कमेंट्स असतील तर जरूर कळवा. आणि अजून तुम्हाला कोणत्या गोष्टींवर व्हिडिओ हवे असतील किंवा तुमचे काही मतं असतील तर जरूर मला कळवा. चविष्ट अशी मटकी भेळ तुम्ही जरूर करून बघा आणि आपली हेल्थची जी आहे ती काळजी घ्या. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन गोष्टीबरोबर. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, कॉन्टेंट आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. माझे दुसरे पण व्हिडिओ तुम्ही बघू शकतात, ज्यामधून पण तुम्हाला खूप सारी माहिती, खूप साऱ्या Hacks ज्या आहेत Kitchen च्या उपयुक्त टिप्स तुम्हाला मिळू शकतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, हेल्दी राहा, हेल्दी खा. Thank you so much.